नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली. आणि आज रविवार आणि हे वातावरण जरा थोडंसं ढगाळ ढगाळलेलं आहे आणि हा आपला परिसर आता मस्तपैकी दिसत आहे. सकाळीपासून छान छान असं सर्व आवरलेलं आहे. रांगोळी नाही काढली म्हणा. तर आता आपण जाऊया घरात काय चालू आहे. यांचे बरेचसे फराळ झालेली आहे. यांनी लावलेलं तोरण, अक्का आणि मी गेली होती तर त्यावेळेस तोरण आणले होते आम्ही. आणि ते असं झालं आहे का ते आतमध्ये दाराला खूप मोठं झालं आहे, मग वैष्णवीने बाहेर लावून दिलेलं आहे. तर हे छान असे आहे. ते आम्हाला असं वाटलं कमी होईल. आम्ही त्या दिवशी गेलो होतो, जर आठ पंधरा दिवस झाले होते, पण काही व्हिडिओ बनवला नाही, कारण हे वस्तू घ्यायच्या असतात ना, मग ते अगदी व्यवस्थित पाहून घ्यावं लागेल, त्यामध्ये व्हिडिओ कुठं करा. तर एक इथं लावलेलं आहे आणि दुसरे आणलेलं होतं मिशोवरून, ते पाठीमागच्या दाराला लावलेलं आहे. चला मला पण गुलाबजाम करायचे आहे. हे असले खव्याचे, पण मी आता याच्यातलं करणार आहे, पाकिटमधलं करणार आहे. आज लाईटिंग पण लावायची आहे, तोरण पण आणलेलं आहे बरं का. आता ते लावतील हळूहळू. नाही नाही लावलं तोरण, हे बघा तोरण लावलेलं आहे आणि ते कमी पडलंय, तर मी त्यांना इथं लावायला लावलं होतं, खाली लावायचं होतं, ते वर लावलं त्यांनी. असं खाली लावायला आहे ना, खेळाच नाही ठोकायला जागा, म्हणून त्यांनी तिथं वरती तोरण लावलेलं आहे. ए पिल्लू चल, साची यायचं कुठे गेला, झोपला? ह्या माळा लावायच्या वाटतं आज. मस्त, अरे वा. मागच्या वेळेस नव्हते, ही नवीन आहे का का जुनी ही?
जुन्या आहे, नवीन आणल्या ना त्या
या ना
नाही नाही त्या खाली.
हो
सगळ्यात लास्टला बघ ती.
ही
ते असं चकती ती पाहिजे ना.
लाइटिंग आणलेली आहे, नवीन आणलेली ही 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 लावायची आहे. ही जुनीच आहे आकाशकंदील.
घालून दाखवू का?
अरे वा, सचिना मस्तपैकी घागरा घेतलेला आहे. आणि त्याचा वरचा
आहे ना.
एकदम छान कलर. हा लक्ष्मीपूजनला घालणारच आहे ना हा घागरा?
नाही, लक्ष्मीपूजनला तू घेतलेला घालणार आहे आणि हा माझ्या बड्डेला घालणार आहे, भाऊबीजला.
मग अच्छा अच्छा, म्हणजे लक्ष्मीपूजनचा ड्रेस, दिवाळीचा ड्रेस ती बड्डेला घालणार आहे आणि मी तिला बड्डेला घेतलेला दिवाळीला घालणार आहे. अरे वा छान. आता पुढच्या वेळेस काहीतरी वेगळं घेऊ तुला.
मला खूप आवडलं तर.
Thank you.
पण मला ते जॅकेट पार्टी वेअर पण तोच
पण कायम घालत जा, नाही तर ठेवून ठेवून तो आपरा होऊन जाईन आणि तुझी हौस नाही व्हायची. हां
घालते मी.
म्हणजे फराळाचं सगळं आज होणार है ना?
नाही हो, कसं काय होईल?
पण करंजन ते बाकी.
करंजा करायला तर दोन तीन जणी लागतातच.
येशाल का तुम्ही? मग तिघी होऊ आपण.
करू ना, काय एवढं, फक्त दोघी लाटा पाटापाटा मी करून देईन.
हळद ना.
आणि आयडिया आपली तीच. अरे बाप रे वा, मस्त. आणि खव्याचे गुलाबजाम, असली खव्याचे. अरे वा वा वा, साची यांना फटाके पण आणलेले आहे, सुरसुऱ्या. हे काय मोठे वाजवत नाही. भुईनळे, पाऊस, भुईचक भुईचक्कर,
वाजव. मला येतं वाजवता.
आ पावसाळा पावसाळा आणलेला आहे. आणि हे भुईचक्र छान आहे, पोरांना असेच बरे.
फटाके वाजवता.
हम्म, छान.
आउटम बॉम्ब, सुतळी बॉम्ब असे.
अरे वा वा वा, बहादूर आहे मग तू. तुला कराटे कराटे येतं है ना जुडोमध्ये?
कराटे नाही, जुडो.
अरे वा वा. माझ्यावर प्रयोग करत होती, म्हटलं नको बाई, काम करून करून हातपाय दुखायला लागले, आणखी तू आज जुडोनी.
कुठे गेले?
मी एका जागी बसायची, दिल धबाक धबाक इकडून तिकडून दोन चार लावून. चला पुरी ट्रेन होते आणि गरज आहे, काळाची गरज आहे Karate judo.
गोदडे उलटी कर.
चला त्यांनी आणले आहे खव्याचे, त्यांनी आता चला त्यांनी केले खव्याचे. आता मी बनवते हे प्रीमिक्सचं. आम्ही लहान होतो तेव्हा खव्याचेच खात होतो, तेव्हा प्रीमिक्स वगैरे काय हा प्रकार नव्हता बरं का तेव्हाच्या काळामध्ये. आता हे सगळं दुधात मळून घेणार आहे मी. सकाळीच केसांना मेहंदी लावली तरी हातात ग्लोव्ज घातले होते, पण तरी पण हात काळे झाले. आता काय करते, छान असं थंड दूध आहे आणि ह्या थंड दुधामध्ये मस्तपैकी मळून घेते. तसं मी सहसा पाणी नाहीच टाकत, मी मळते ना तर पूर्ण दुधातच मळून घेते. त्यामुळे काय होतं, चव आणखी रुचकर छान लागते आणि गाईच्या तुपात तळते. धर, हे खायचं तुला, मी तळून देणार आहे तुला. धर बरं, हे खा बरं, धर. आता हा गोळा बनवलेला होता आणि शिवाय ते दूध होतं, त्याच्या वासाने ह्या दोघी इतक्या येड्या झाल्या, म्हणजे मांजर आणि मांजराचं पिल्लू. आणि मग मी त्यांना थोडेसे तुकडे तुकडे करून त्यांना दिले खायला, पण ते आता त्यांनी ते न चावता अख्खं गिळलं होतं. आता मी म्हटलं की हे जे गुलाबजाम आहे हे तळूनच मी तुम्हाला काय करते, खाऊ घालते. नको नको, पीठ जरा हे होईल. आपण काय करू, मी तुम्हाला आता तळून देते. नाही घालायचं बाबा, त्या आईकडनं शिकून घे बरं, आई नाही कधी येत तिकडं. त्याला बोल, बोला त्याला.
त्याला मळून आता किती गोळे करू. आता त्याचे तसे गुलाबजाम बॉल्स करून घेते छोटे छोटे. बच्चू कसं येऊन बसलाय, त्याला वाटलं त्याला वाटलं आता मिळेल आपल्याला. तसा मस्तपैकी हातपाय पसरून बसलेला आहे. त्याला माहिती आहे आता भेटन आपल्याला, आहे की नाही? कारण इथं दुधाचं पण भांडं आहे आणि इकडं हे पण चालू आहे. चला आता सरबत झालेले आहे. लगेच झटपट खायचे असेल तर पटकन गरम गरम पाकात टाकलं ना तर मग तेव्हाच होऊन जातं ते. चला आता घेते मी हे तळून. मस्त आता हे तळून झालेले आहे आणि इकडं पाक ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये वेलची टाकते आणि थंड झाल्यानंतर हे त्यामध्ये टाकून देणार आहे. तर झाले माझे गुलाबजाम आज. काय ग आणले पण ते? चला लक्ष्मीपूजनची लगेच तयारी, पंत्या आणि मूर्ती घेऊन आले काकां ते. Thank you. नाही तर बाजारला जावं लागलं असतं. रविवारचा बाजार आणला आणि मी जाणार होते पण काकांनी मग आता गावात गेले ना तर तेव्हा मूर्ती पण ते आणल्या, मग मी काही गेले नाही. आले बाजार घेऊन. आज हा बाजार भरून ठेवते. चहा ठेवला आहे, चहा ठेवला आहे मस्त. संध्याकाळ झाली, चिमणं पाखरं सगळे झाडावर आलेली आहे आणि अक्कान त्यांनी लाईटिंग लावलेली आहे, म्हणजे भावाने आत्ता लाईटिंग लावली. तर चला आपण बघायला जाऊ. कसं दिसतंय अजून. हे पेरूमुळं जरा थोडंसं घेता येत नाहीये. तर हे तोरण आणि ही लाईटिंग मस्त दिसतंय. या साईडपर्यंत रे हवा हे इथपर्यंत रे छान दिसू राहिलेले आहे. पण मस्त असं चमचम करत आहे आणि पंत्या पण लावलेल्या आहे. तर अजून तर लक्ष्मीपूजनला तर भरपूर पंत्या लागतील. आणि आकाशकंदील सुद्धा लागलेला आहे. तर किती भारी वाटतंय, मस्त असं एकदम मस्त असं मन प्रसन्न. Hello, good morning. चला आता सव्वा चार वाजलेली आहे आणि आज आहे नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशीच्या पहाटे लवकर उठून अभंग स्नान केलं जातं. चला मी आता तेल आणि उटणं काढून ठेवलेलं आहे, पाणी पण तापत आहे आणि सगळं आवरलेलं आहे. घरं वगैरे झाडलं, अंगण पण झाडलेलं आहे. आणि मग त्यानंतर मग मी मस्तपैकी रांगोळी काढेन. चला तुम्हाला सर्वांना नरक चतुर्दशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपण आहे ना आत्ता पाहू रात्रीच्या अंधारामध्ये लाईटिंग कशी दिसते काकांची त्यांची. हे आमचं पिल्लू, पिल्लू तर रात्रभर माझ्यापाशीच होता. ही बाहेर होती, आता हे बाहेर आलं, पेलं आणि बाहेर आलं. आणि बाहेर बाहेरचा अंधार बघा, काहीच दिसत नाही ना. चला आपण जाऊ लाईटिंग पाहायला. ते तुम्हाला दिवस दाखवलं होतं, जरा थोडासा दिवस होता. आता बघा भारी दिसतंय, पण आता मोबाईल माझा एवढा हे नाही आहे, नाही तर मस्त वाटलं असतं, छान मोबाईल असतं तर. चला आता जाऊया. पिल्लू आंघोळ करायची ना तुला? तेल, उठणं आणि मोती साबणाने आज मस्तपैकी अभंग्य स्नान होणार आहे. चला आता घेते आवरून मी. नरक चतुर्दशीचं सकाळी आणि बघा सगळं असं थोडंसं अगदी पुसट पुसट धुकं पडलेलं आहे. चला आता मला रांगोळी काढायची आहे आणि रांगोळी काढते मी. सकाळचं पाणी सगळं असं पाणी बिणी भरलं, आता झाडांना सुद्धा पाणी दिलेलं आहे, देऊ राहिलेली आहे. आणि इकडं मी थोडासा सडा मारला, पण ती नळीच खूप निसटत होती, त्याच्यामुळं म्हटलं जाऊ दे रांगोळीपुरता मारून घेतलेला आहे तेवढी जागा. वैची रांगोळी चालली तर चला पाहून येऊ. डिझाईन काढत आहे, मस्त नाव बिव दिलेलं आहे. डिझाईन काढायची तरी हात खूप वळला पाहिजे, पण आता आहे ना अशा हात वळत नाही माझे, सवय लावली तर वळते. छान थोडासा कलर मार. झाले का एवढेच काय? गडी कधी आला? गडी कधी येतो कधी मामा कधी जातो कळत बी नाही. काय रे हिरो? फटाके ना संध्याकाळी वाजव ना धडाम धडाम धडाम. साचीचा मी मस्त फोटो टाकला, व्हिडिओ टाकला इंस्टाग्रामला. तूच राहिला होता, मामा का गेला होता. हा कधी आला काय डू? मामाचं घर लय लांब आहे. लगेच आला, जेवण करायला गेला असं ना लगेच आला. का रे असं इतकं जवळ आहे, तहान लागली तरी पाणी प्यायला तो तिथपर्यंत जाईल, इतकं जवळ आहे. काही दिवसांनी जाईल का रे तू असं स्वतः एकटाच? चला झाली रांगोळी मस्त छान मस्तपैकी नरक चतुर्दशीची रांगोळी काढलेली आहे. आणि अजूनही वातावरण निवळलेलं नाही आहे, म्हणजे एवढं पण काही पडलेलं नाही आहे. चला आता मी माझ्या दारामध्ये अगदी छोटी काढते. दहा ते दहा टिपक्यांची रांगोळी काढली आहे. आणि इकडं हे पिल्लू कसं पाहते बघा, कसं त्याला शिकायची.
चला, माझ्या दारामध्ये मी अशा पद्धतीने दहा ते दहा ही रांगोळी काढलेली आहे. आ फोन का मी स्वयंपाक केलाय. काय काय झालं? अरे बापरे, शेव झाली, श- शेव तर आधीच झालेली, शंकरपाळ्या पण केल्या, गुलाबजाम. आज मग काय करायचं आहे ग?
काय करीत होती ते?
करंजा.
करंजा. हं, छान लाडू हं. तर आता स्वयंपाक केलाच होता, आता मस्त जेवणामध्ये.
घेतलं का सगळं घेतलं?
आणलं का फटाका?
हा, हे काय आता सगळंच झालंय ना?
हम्म, शंकरपाळ्या.
हं, बस.